परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील कोल्हा या गावच्या विकासासाठी प्रयत्नशील असणारे श्रीधर ठोंबरे यांचा सत्कार करण्यात मानवत तालुक्यातील कोल्हा या गावचे भूमिपुत्र ज्येष्ठ उद्योजक तथा भाजपचे नेते श्रीधर ठोंबरे यांचा गावकऱ्यांच्या वतीनं सत्कार करत सन्मान करण्यात आला अनेक वर्षांपासून उद्योग सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत समाजाच्या तळागाळातील लोकांना सहकार्य करणारे तसेच आपल्या मूळ गावी कोल्हा येथे वेळोवेळी वेड़ विविध उपक्रम घेत गावाच्या विकासासाठी प्रयत्नशील असणारे श्रीधर ठोंबरे यांचा सत्कार गणेशोत्सवानिमित्त गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आला तसेच त्यांच्या हस्ते कोल्हा गावातील पंच्याहत्तर वर्ष जुनी परंपरा असणाऱ्या विठ्ठल रुक्माई गणेश मंडळ यांच्या वतीनं स्थापित केलेल्या गणेश मूर्तीची आरती करण्यात आली तसेच गावातील इतरही गणेश मंडळांची आरती त्यांच्या हस्ते संपन्न झाली यावेळी गावातून वाजत गाजत रॅली काढण्यात आली आणि त्यांचा सन्मान करण्यात आला तर यावेळी बोलताना श्रीधर ठोंबरे म्हणाले माझी नाळ मातीशी आणि माणसांशी घट्ट जुळलेली आहे भविष्यात माझ्या गावाच्या विकासासाठी माझ्या वतीनं सर्वांगीण प्रयत्न केला जाईल असं त्यांनी सांगितलं मी प्रथम आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी विठ्ठल रुक्माई मित्रमंडळ त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की जी आपली हिंदू संस्कृती आहे ती जपण्याचा आमचे मंडळ मनापासून प्रयत्न करीत आहेत आणि एकोणीसशे बावन्नपासून हे मंडळ चालू करत आहेत आणि नित्यानामाने गणेशजीची सेवा करीत आहेत खरं त्यांचंच मनापासून आपण या मंडळाचं अभिनंदन करूया कारण जे श्री गणेशजीने कार्य हाती घेतलेलं होतं म्हणजे दुष्टाचा नाश करण्यासाठी जे मनातले दुष्टविचार नष्ट होण्यासाठी आई आईची सेवा करण्यासाठी आईच्या सं रक्षणासाठी आजची परिस्थिती तीच परिस्थिती या मंडळाच्या नेत्याने व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आत्मसात करण्याची आवश्यकता आहे आज आपण छोटासा विकास आणि आपला कार्यकर्त्याचा विकास आपल्या मंडळाचा विकास हे ध्येय ठेवून या मंडळाने चांगलं काम करीत राहो कारण की हिंदू संस्कृती ही सहिष्चिता आहे म्हणजे कोणत्या बर्त्यावरती माणसावरती अत्याचार करण्यात येऊ नये अशी ही आपली संस्कृती आहे ही ही संस्कृती ही जगाला हेवं वाटणारी अशी संस्कृती आहे आणि ते त्याचे कार्य आपले हिंदू समाज व गुरुवार संत ज्ञानेश्वर महाराज संत तुकाराम महाराज व आपले राज्य निर्माण केलेले आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे विठ्ठलाचं भव्य मंदिर पंढरपूरला स्थापन केलं आहे त्यांची नित्यानंद सेवा करण्याचं काम आमच्या स संत श्री शिवाजी महाराजांनी केलेलं आहे आणि धर्तीवर सौर मंदिरं निर्माण केले आहेत रामदासजी स्वामी यांनी गावागावमध्ये जाऊन रा मंदिराची स्थापना केलेली आहे आणि त्या समाजामध्ये आपल्या समाजाचा कुटुंबामध्ये झालेला आहे की माझ्या प्रत्येक गावातील माणूस हा उंच धर्तीवर व्हावा मोठा व्हावा व आपल्या आपल्या गावाचा ध्येय कसं असं की <खसाँगी> प्रत्येकाला राहण्यासाठी अन्न पसरं निवारा हे प्रत्येक व्यक्तीला गावातील लोकांना मिळालं पाहिजे त्याच्या अडचणी आहेत ते, ते आपण सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे हे माझं ध्येय आहे आणि येणाऱ्या काळात लोकांसाठी मी जे बी अडचणी आहेत मी सोडवण्याचा प्रयत्न करीत न करीत आहे गावातील लोकांच्या काय मूलभूत प्रश्न आहेत काय गरजा आहेत आपण भूमिपुत्र आहेत आपल्या त्या प्रश्नांची जाण आहे त्या सोडवण्याच्या उद्देशानं भविष्यात एका राजकीय आपण राजकीय पक्ष हातात घेऊन गावाचा विकास करणार आहात का आगामी जिल्हा परिषदा आगामी निवडणुका याच्या संदर्भात आपण काही कार्यकर्त्यांशी तर फळी उभा केलीत का आपण के गावाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याकडं कोणती ब्ल्यू प्रिंट आहे कशा पद्धतीनं आपण विकास करणार आहात मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्च्या कार्य कार्यक्रमाच्या माध्यमातून मी यांना हे सांगू शकतो की जे शासनाच्या योजना आहेत ते शासनाच्या योजनेचा प्रत्येक व्यक्तीने लाभ घेण्याचा प्रयत्न करावा कोणत्या व्यक्तीने लाभ घेण्या देऊ नये असं करू नये कारण <गण> शासनाचा पैसा हे आपल्या शासनाच्या पैशातला तिजुरीतला पैसा सरकार आपण वापर वापर करायला पाहिजे कारण हे टॅक्स आहे लाखो टाउजंड टॅक्स आहे ते केंद्र सरकार ते आपल्या पैशातून वसूल केलं जातोय आत्ताचा उपयोग प्रत्येक सामान्य माणसाला झाला पाहिजे हे ध्येय माझं आहे सध्या महाराष्ट्राचं सरकार जे आहे आपण सत्तेमध्ये आहात आपण सत्तेमध्ये आहात आणि हे सरकार विविध शासकीय योजना राबवत आहे महिलांसाठी युवकांसाठी तरुणांसाठी बेरोजगारांसाठी विविध योजना आहेत काय सांगाल तुम्ही योजनांच्या संदर्भात मला एकच म्हणायचं आहे की आजच्या घडीला या हिंदुस्थानामध्ये नोकरीचं प्रमाण म्हणजे खूपच कमी झालेलं आहे कारण की आता गोर्नमेंटच्या नोकरीची अपेक्षा न करता प्रत्येक व्यक्तीने घरामध्ये जोरधंदा आवश्यकता आहे करण्याची आवश्यकता आहे एखाद्या घरी गर, घरी शेती असेल तरी त्याच्या माध्यमातून त्या शासनाच्या विविध योजना आहेत त्या जोडधंद्याच्या माध्यमातून उद्योगधंदा चालू करायचा आपली प्रगती करायच्या शासनाच्या ज्या सबसिडी आहेत ते जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांनी आपल्या गावच्या बांधवांनी घेण्याची आवश्यकता आहे कारण ती केंद्र सारखा ती सबसिडी आहे बऱ्याच प्रमाणात शासनाकडे पडून असती ती उपलब्ध होत नाही लघु उद्योग आहेत ते वापर केला जात नाही आणि आमच्या जनसामान्य माणसाला त्याची माहिती सुद्धा उपलब्ध होत नाही हा तरी ह्या मंडळाला मी लाख लाख देतात त्यांनी माझा बहुमान इथे केलेला आहे मनासाठी जे बी सहकार्य मी वेळवेळी राहील त्याचे धन्यवाद करतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल वाहिवळ न्यूज टुडे ट्वेंटी मानवत परभणी